नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात महाराष्ट्रानं फोडाफोडीची राजकारण अनुभवलं, दोन मोठे पक्ष फुटले, त्यानंतर विधानसभा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुका झाल्यानंतर या फोडाफोडीच्या राजकारणाला कुठेतरी आळा बसेल असं वाटलं होतं. मात्र आता जी बातमी, आता जी चर्चा होती ती पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण हे फुटीच्या राजकारणाच्या उंबरट्यावर आहे का असा प्रश्न पडावा असे स्थिती जी आहे ती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच विषयावर आपलं आजचं लाईव्ह आहे, याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादी पुन्हा फुटीच्या उंबरट्यावर, uddhavthackeray गटालाही हादरा, या हा आपला आजचा आत्ताच्या लाईव्हचा विषय असणार आहे. आणि या लाईव्ह कार्यक्रमामध्ये, या चर्चेमध्ये असणार आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, महाराष्ट्राच्या राजकारणातली एकोणीस ते चोवीस ही पाच वर्ष प्रचंड अस्थिर राजकारणाची वर्ष म्हणून ओळखली जातात आणि आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या सात आमदारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून जे आहे ते संपर्क साधला जातोय अशी चर्चा होती. काय माहिती आहे, काय अपडेट आहे?
नक्कीच, म्हणजे तू अगदी म्हणा बरोबर उल्लेख केलास, एकोणीस आणि ते चोवीस म्हणजे पाच वर्ष ओलाटाईल इयर्स आपण ज्याला म्हणू, राजकारणातली अस्थिर ही वर्ष होती. आणि असं वाटलं होतं की आता कुठेतरी स्थिर झालं, दोन शकलं झाली, वेगवेगळे गट निर्माण झाले आणि आता ते आपापल्या पक्षवाढीसाठी प्रयत्न करतील. पण तरी ते काय अजून फोडाफोडीच्या राजकारणाची फोडणी ही अजूनही कुठून ना कुठून तरी दिली जातीये. आता प्रश्न असा उरतो, जसं तू मगाशी म्हणालास की राष्ट्रवादी sharadpawar गट जो आहे त्या पक्षाचे खासदार आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून केला जातोय. आता हे खरं आहे का खोटं आहे या प्रश्नाची उत्तरं गुलदस्तात आहेत, पण जशा काही बातम्या कानावर येत आहेत त्यानुसार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे आणि जे केंद्रात खासदार देखील आहेत, तर त्यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान या sharadpawar गटाच्या खासदारांशी संपर्क साधला होता किंवा त्यांना ऑफर दिली होती, तुमचं राजकीय पुनर्वसन करू असं म्हटलं होतं, अशा सूत्रांच्या हवाल्याने बातम्या दिल्या जात आहेत. अर्थात त्यातले काही खासदार ज्यांच्याशी जेव्हा चर्चा झाली या संदर्भामध्ये, मग खासदार बजरंग सोनवणे असतील, खासदार निलेश लंके असतील, तर यांनी मात्र या गोष्टीला नकार दिलेला आहे. त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही खासदार आहोत बोलल्यानंतर केंद्रात अधिवेशनाच्या वेळी एकमेकांना भेटतो, पण हाय बाय नमस्कार याच्या पलीकडे काही वेगळं घडलेलं नाहीये, त्यामुळे अशा काही ऑफर्स आम्हाला आलेल्या नाहीयेत असं या दोन खासदारांनी तरी सांगितलेलं आहे. राहिला प्रश्न सुप्रिया सुळे, sharadpawar, sharadpawar राज्यसभेवर खासदार आहेत, सुप्रिया सुळे खासदार आहेत लोकसभेमध्ये, तर या बापलेकांना सोडून, बापलेकीला सोडून उरलेले खासदार आपल्याकडे मिळव वळवायचे असं कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गोटातल्या हालचाली आहेत असं म्हटलं जात आहे. पण याला दस्तूर खुद्द sharadpawar गटाच्याच खासदारांनी जर नकार दिला असेल तर हे कितपत खरं आहे हा प्रश्न पडतो. आता सुनील तटकरेंनी जर समोर येऊन असं असं म्हणू शकतील का, हो हो मी त्यांना म्हटलो म्हणून, तर हेही काही खरं नाहीये. राहिली गोष्ट अमोल मिटकरींची, अमोल मिटकरी जे म्हणतात की कोणी आमच्या पक्षात आलं तर स्वागतच आहे, अर्थात पक्षवाढीसाठी जो तो हा प्रश्न उपस्थित करतो. पण याच्यात एक मूळ मुद्दा असा समोर आला संकेत, तो फार महत्वाचा, की लोकसभेला ज्या पक्षाला अत्यंत चांगल्या स्ट्राईक रेटनं जागा मिळाल्या, अगदी दहा जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या, आणि आत्ताच विधानसभेला आपण जर बघितलं तर ज्या स्ट्राईक रेटनी sharadpawar पक्षाचा पक्षाला जागा मिळतील असं वाटलं होतं तर त्या स्ट्राईक रेटनी जागा तर मिळाल्या नाहीच, संख्या देखील अगदी कमी आली. आणि सर्वात जास्त आत्ता विधानसभेला जर तू इन्कमिंग पाहिलं असशील तर याच पक्षात झालं होतं. म्हणजे अगदी कोल्हापूरच्या म्हणजे कागलच्या समरजित घाटगेंपासून ते अगदी आपल्या हर्षवर्धन पाटील, इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांपर्यंतचे सगळेजण तुतारी हातात घेऊन निवडणुकीला उभे राहिले.
हर्षवर्धन पाटील,
पण आता उलट झालं, विधानसभेला निकाल उलटा लागला, त्यामुळे sharadpawar गटातले खासदार जे ऑलरेडी निवडून आलेले आहेत ते कशाला त्या पक्षात जाण्याचा विचार करतील? कारण की ते जरी त्या पक्षात गेले असं म्हटलं आपण तर त्यांना काही केंद्रात मंत्रिपद मिळणार आहेत का? तर नाही. आमदारांचा विचार केला तर आता अशी काही निवडणूकच नाहीये की बाबा जेणेकरून आता परत विधानसभा लागणार आहे आणि आता आपण पक्ष बदलूयात, त्यामुळे आता त्यांना देखील काही फारसा पक्ष बदलण्याची काही गरज राहिलेली नाही. मग काय प्रश्न आहे? तर प्रश्न आहे तो लोकल बॉडीज इलेक्शनचा, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, आमदार आणि खासदार हे जास्तीत जास्त लोकल बॉडीज इलेक्शनशी जोडले गेलेले असतात, जास्तीत जास्त आमदार जोडले गेलेले असतात, सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य यांच्याशी त्यांचा संबंध येत असतो. अशा वेळी पक्षाची मोठ बांधणी हे अत्यंत गरजेचं असतं आणि ते आमदारांवर असतं. त्यामुळे मला वाटत नाही की असं काही घडेल. या या सगळ्या सांगोवांगी बातम्या आहेत. आणि भले सुप्रिया सुळेंनी याच्यावरही स्टेटमेंट दिलं असलं की बाबा त्या नाराज झाल्या, संतापल्या, मग त्यांनी प्रफुल्ल पटेलांना फोन केला की सुनील तटकरे आता आधीच एक तर पक्ष फोडला आणि परत आमचे खासदार पण पळू पाहतायत. संजय राऊतांचं पण स्टेटमेंट आलं की हे तर या दोघांना मंत्री केंद्रात मंत्रीपद हवंय म्हणून खासदार फोडण्याचा प्रयत्न आहे, तटकरे आणि पटेलांना वगैरे.
पटेल,
पण मला असं वाटतं की असं काही होत होईल असं मला वाटत नाही. दुसरी गोष्ट, हे जर आपण आता असं म्हटलं की एका या दुसऱ्या बाजूने विचार केला आपण की अजित पवार गटाचे लोकसभेला एकमेव खासदार निवडून आले, ते म्हणजे तटकरे. विधानसभेला एकदम स्विंग झाला अजितदादांचा पक्ष आणि फार मोठ्या प्रमाणावर त्यांना जागा, एक्केचाळीस जागा निवडून आल्या त्यांच्या. तर लोकसभेच्या बाबतीत केंद्रात बघितलं तर अजित पवार गटाकडे फक्त एकच खासदार आहे. समजा हे सात, समजा म्हणतोय मी, सात खासदार त्यांच्याकडे गेले, एकूण संख्या झाली आठ. शिवसेना eknathshinde गटाचे पण खासदार आहेत आठ आणि यांचे आहेत खासदार नऊ भाजपचे. तर तिथे केंद्रात आपण आता समसमान आलेलो आहोत आणि आता आमच्या वाट्याला एक दोन मंत्रिपद द्या असं ते म्हणू शकतील. किंवा या सगळ्यामध्ये केंद्रात सरकार स्थिर राहण्यासाठी किंवा भविष्यात वन नेशन वन इलेक्शन इलेक्शनसाठी जी काही मतं लागतील ती आता आम्ही तुम्हाला जास्त देऊ शकतो. पण हे समजा आहे, हे काही सात खासदार जातील का? बजरंग सोनवणे सारखी माणसं ज्यांना शरद पवारांनी ऐनवेळी तिकीट देऊन निवडून आणून दाखवलं, अशी माणसं जातील शरद पवारांना सोडून? मला वाटत. त्यामुळे हे क्लिअर आहे. <coughs> या सगळ्या सूत्रांच्या हवाल्यांनी बातम्या चालतात, याच्या वेळ काही नाही. आज शरद पवारांची उलट आज आणि उद्या पक्षीय बैठक आहे यशवंतराव चव्हाण सेंटरला, नरिमन पॉईंट मुंबईला, आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पक्षातल्या काही पदांच्या भाकऱ्या फिरवण्याचा प्रयत्न केला असेल. म्हणजे अगदी तिथे बाबा सेलचे काही अध्यक्ष असतात, युवती अध्यक्ष, महिला अध्यक्ष, कदाचित प्रदेशाध्यक्षापर्यंत देखील हे सगळं गणित जाऊ शकतं. तेव्हा त्या अनुषंगानं ही चर्चा केली गेली असावी असं मला वाटतं.
सर, एक चर्चा मधल्या काळात पासून अशीही होत आहे की दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन जो काही त्यांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा गेलेला आहे तो पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, अशा चर्चा मध्यंतरी येत होत्या. आणि त्यानंतर आता थेट बापलेकीला सोडून आमच्यासोबत या इथपर्यंतच्या या चर्चा येऊन ठेपल्याचं पाहायला मिळतंय.
हा नक्की. तुला आठवत असेल हिवाळी अधिवेशन होतं आणि त्या दरम्यान शरद पवारांचा वाढदिवस बारा डिसेंबरला होता. त्यावेळी स्वतः अजित पवार भेटायला गेले, त्यांना प्रफुल्ल पटेल भेटायला गेले, छगन भुजबळ भेटायला गेले, इव्हन त्यानंतर अमित शहा यांनी देखील भेट घेतली. त्यामुळे कुठे ना कुठेतरी दोन पक्ष एकत्र येतील का असा एक संदेह निर्माण झाला, शक्यता निर्माण झाली. पण तसं काही पुढे घडलं नाही. अर्थात मूळ प्रश्न हाच आहे की शरद पवारांकडचे जे खासदार आहेत ते खासदार अजित पवार गटात जरी सामील झाले तरी त्यांना काय स्थान मिळणार? ते खासदार होते इकडे आणि तिकडे खासदारच राहणार, त्यामुळे असं काही वेगळं नाही आहे. बरं, निधी केंद्रात नाही येत असतो, तुम्हाला खासदारांना काही त्याची अडचण नाही. आमदारांची गोष्ट असती तर गोष्ट वेगळी होती. आणि आता तर ऑलरेडी विधानसभेची इलेक्शन संपलेली आहे आणि भविष्यात महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक पाच वर्षात लागण्याची शक्यताही कुठे दिसत नाही, कारण की महायुतीचं ऑलरेडी मॅन्डेट आहे, त्यांना मेजॉरिटी सरकार आहे, त्यामुळे तो विषय येतच नाही आमदारांचा. प्रश्न आता आहे लोकल बॉडी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून कुठेतरी डॅमेज करणं शरद पवार पक्षाच्या या एकंदरीत पक्षाला, जेणेकरून अस्थिर झालेला पक्ष मग आपल्याकडे इन्कमिंग त्यांचं सुरू होऊ शकतं. अशा अँगलने या बातम्या पेरल्या, त्याच्याबद्दल काय?
सर, आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल आपण बोललो, तिकडे uddhavthackeray गटालाही धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. मग कोकणातलं बडं नाव असणारे राजन साळवी नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत.
हो हो
पुण्यात कालच पाच जे नगरसेवक होते त्यांचे माजी नगरसेवकांनी महत्वाचा पुणे शहरातला चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं त्यांनी पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश केलाय.
बरोबर बरोबर
तिकडे ठाण्यातले काही नगरसेवक एकनाथ शिंदेच्या सोबत होते, माजी नगरसेवक, आणि ते शिवसेनेत जाऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे.
अगदी बरोबर. आता जसं इन्कमिंग sharadpawar पक्षात होतं विधानसभेला, तसं इन्कमिंग एवढं काही uddhavthackeray गटात त्यावेळी दिसलं नव्हतं, पण आता आउटगोईंग व्हायला लागलं. म्हणजे का तर sharadpawar पक्षाला किती जागा मिळाल्या, uddhavthackeray किती जागा मिळाल्या, ती चाचपणी केलेली आहे आणि त्यानुसार आता हे जे सगळे लोकप्रतिनिधी ठरवतायत की आता भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत तर कुठल्या पक्षात जाणं सोयीचं ठरेल. तसं पाहिलं तर sharadpawar पक्षातून आता कुणी फुटलेलं नाहीये, पण uddhavthackeray पक्षातून मात्र निश्चित फुटलेले आहे. अर्थात sharadpawar पक्षातून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य गेले असतील, पण इथे तर माजी नगरसेवक गेलेले आहेत आणि जे असे नगरसेवक आहेत जे दोन दोन तीन तीन टर्म निवडून आलेले आहेत आणि त्याच पक्षातून. प्रश्न हा उरतो संकेत की जसा uddhavthackeray गटाला हादरा एकनाथ शिंदेने दिला होता तसा हादरा मोठा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बसू शकतो आणि त्याची सुरुवात आहे असं मला वाटतं. हे फक्त पुण्यातलंच ऐकतोय आपण, अजून मुंबईमध्ये देखील हे घडू शकतं. महाडमध्ये भरत गोगावले यांच्या उपस्थितीत प्रवेश घडलेले आहेत. सो कदाचित हे होऊ शकतं. आता पर्याय कसा आहे, sharadpawar गटातून जायचं ajitpawar गटात, ajitpawar गटातून जायचं sharadpawar गटात, तसंच eknathshinde गटातून uddhavthackeray गटात, uddhavthackeray गटातून eknathshinde गटात. आता सत्तेत कोणते दोन दोन गट आहेत त्याच्यामध्ये जाणं महत्वाचं. मग ajitpawar गट सत्तेत आहे, eknathshinde गट सत्तेत आहे, मग तिथे जाणं गरजेचं आहे. पण पुण्यातल्या पाच नगरसेवकांचं मला एक वैशिष्ट्य वाटतं की त्यांनी शिवसेनेला पर्याय म्हणून दुसरी शिवसेना नाही निवडली, त्यांनी भाजप निवडली. त्याचं कारण असं की मुळातच एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो आजही कोणत्या बेसवर उभा आहे, तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला डॅमेज करणं, त्यांच्याविषयी सतत टीका करत राहणं, त्यांच्याविषयी बोलत राहणं आणि आमची शिवसेना एकदम खरी आहे, योग्य आहे हे सांगत राहणं, हे या पाच जणांना नक्कीच रुचलं नसेल. त्याचं कारण की हे पाचही जणांची जडणघडण मुळातच एकसंध असलेल्या शिवसेनेतून झालेली आहे, ज्या पक्षातून ती इतक्या वेळ निवडून आलेली आहे. त्यामुळे त्याच पक्षाच्या विरोधातल्या पक्षात जाणं आणि परत त्यांना नावं ठेवत बसणं हे यांना जमणार नाही, हे एकंदरीत याच्यातून दिसतं. दुसरी शक्यता, जसं जेव्हा विशाल धनावडेंनी जाहीर केलं होतं, तुला आठवते फेसबुक पोस्ट केली होती आणि तू त्याच्यात न्यूज पण केली होती की विशाल धनावडे यांनी असं म्हटलं होतं की बाबा या पक्षाला मुळात पुण्यातच काही इंटरेस्ट नाही असं वाटतंय, इथल्या पुण्यातली मोठ बांधणं पक्षाची संघटनात्मक दृष्ट्या तसं काहीच करताना दिसत नाहीत ना, खासदारसाठी प्रयत्न केले गेले ना आमदारकीसाठी प्रयत्न केले गेले, तर स्थानिक स्वराज्य संस्थेत काय होणार?
हम्म हम्म
त्यामुळे कदाचित तो विचार यांनी केला असावा विशाल धनावडे, म्हणून त्यांनी पक्षप्रवेश केला, म्हणजे भाजपमध्ये ते गेले. पण त्यांनी एक ते जेव्हा बोलले किंवा यांची कुणकुण लागली हे पाच जण जाणार आहेत, तेव्हा तुला असं आठवतं का की uddhavthackeray गटाकडून असं काहीतरी लगेच अरे थांबा नका जाऊ, डायरेक्ट हकालपट्टी. आठवते तुला सामनातली एक बातमी आली होती, पाच नगरसेवकांची हकालपट्टी, म्हणजे हे डायरेक्ट जाणार आहे का, ओके चल.
हम्म हम्म.
हा विचार करत करतच नाहीये. राजन साळवींच्या बाबतीत तेच घोडं अडलेलं आहे. म्हणजे आतली अशी बातमी सांगते की बघा, म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे हे कितपत योग्य. अरे जी माणसं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, एक दोन नव्हे एकोणतीस महानगरपालिका आहेत, एवढ्या महानगरपालिकांच्या निवडणुका तुम्हाला आता पार पाडायच्या, त्यावेळी आपली माणसं आपल्याला टिकवणं गरजेचं आहे. आणि हक्काचे सीट्स आहेत ज्या निवडून येणाऱ्या शक्यता सीट्स आहेत, तर त्यांना तिथे अडवलं गेलं नाही. पण तिकडे शिवसेना विरुद्ध शिवसेना जी दुसरी आहे, ज्याचे शिवसेना eknathshinde गटाचे नाना भानगिरे म्हणून जे शहराध्यक्ष आहेत, त्यांनी तर थेट लगेच डिक्लेअर करून टाकलं की हे पाच जण गेले भाजपमध्ये म्हणजे महायुतीत आले आमच्या, तरी देखील त्या जागा शिवसेनेच्या आहेत आणि शिवसेनाच ती महायुतीतून जागा लढणार. म्हणजे विचार कर, त्यांनी त्यांची बाजू सेव्ह केलेली आहे. म्हणजे उद्या हे येणार आणि त्या जागेवर हक्क गाजवणार, हे आम्हाला चालणार नाही. पण यांनी असाही विचार केलेला आहे की उद्या कदाचित सोहळावर पक्ष लढू शकतील आणि भाजप सोळावर लढू शकतो, आणि नुसतं लढू शकत नाही तर विनेबिलिटी त्यांच्याकडे आहे, ते जिंकून येऊ शकतात. त्यामुळे जर ते सोळावर लढले तर युती होण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे आम्हाला तिकडे मिळू शकतील, असं कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असावा.
सर, आता दोन्ही पक्षांसमोर जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातनं पक्ष टिकवण्यासाठीच्या अस्तित्वाची लढाई निर्माण झाली आहे आणि अशा वेळी नगरसेवक साथ सोडून जात आहेत, आमदार खासदारही इकडे तिकडे जातील अशी चर्चा होते.
हा
तर या सगळ्याची आव्हानं आता त्या दोन पक्षांसमोर काय असतील?
नक्कीच. मुळात आव्हानं आता कोणाला आहेत जर तसं पाहिलं तर, जे मुळातच आता म्हणजे सत्तेत आहेत त्यांच्यापेक्षा जे विरोधात आहेत त्यांना आव्हानं जास्त आहेत, आणि मग ते दोन गट उरतात. मुळात काँग्रेस हा वेगळा पक्ष आहे, तो राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेसचा विषय वेगळा आहे. या महाराष्ट्राच्या पटलावर आपण काँग्रेसला पाहू शकत नाही, त्याला केंद्रीय पटलावर पाहावं लागेल. पण या दोघांना नेहमी आपण प्रादेशिक पक्ष म्हणूनच पाहत आलेलो आहोत. आणि sharadpawar गटापेक्षा uddhavthackeray गटाला सगळ्यात जास्त भीती आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं की sharadpawar पक्षाचा जो काही एक आपण ज्याला म्हणू ना एक आलेख आहे आतापर्यंतचा, तो चांगला राहिलेला आहे. uddhavthackeray गट गट जर पाहिलं तर लोकसभेला जितक्या जागा जे लढले तेवढ्या जागा त्यांच्या आल्या नव्हत्या, आणि विधानसभेला तर अगदीच फार दारुण अवस्था त्यांची झाली. आता मध्ये एक असं आलं होतं कुठेतरी की भाजप आणि शिव uddhavthackeray गट एकत्र येतात वगैरे, तर ती शक्यता तर कुठेच दिसत नाही. त्यामुळे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आपली स्वतःची ताकद दाखवण्यासाठी, उभारी घेण्यासाठी सर्वात मोठं आव्हान आहे ते महापालिकेच्या निवडणुकीचं, आणि ते आव्हान त्यांना पेलावं लागेल. कारण की इथे तुम्हाला दाखवावं लागेल की होय, मुंबईतले राजे, मुंबईतले किंग, मुंबईतले मेन आम्हीच आहोत म्हणून. आणि ते दाखवण्यासाठी त्यांना आता आता कालच एक म्हणजे आजच एक बातमी पण आलेली आहे की मनसेचे जास्त मनसेला मिळालेल्या मतांमुळं एकनाथ शिंदेची शिवसेनेला कमी मतं मिळाली असं एकनाथ शिंदेच्या एका सहकार्यानं उल्लेख केलेला आहे. मग त्याचा फटका जर मनसेचा फटका शिवसेना eknathshinde गटाला बसला असेल तर तसाच फटका uddhavthackeray गटाला पण बसलेला आहे, तो देखील आपण विचार करायला हवा. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे एकत्र येण्याच्या पण चर्चा झाल्या, पण मध्येच sanjayraut आंनी एक टूम देखील बाहेर काढली की प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची एक हे असते, वाढवायची असतं आणि त्याची इच्छा असते आणि त्यानुसार आम्ही स्वबळावर पण लढू शकतो. त्यामुळं आता काँग्रेस, राष्ट्रवादी sharadpawar गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे एकत्र येऊन लढणार का महापालिका निवडणुका, तो फार महत्वाचा मुद्दा आहे. आणि जर ते मुंबईत तसं घडलं नाही तर मात्र त्याचा फटका इंडिव्हिज्युअली कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाला बसणार आणि तुमचा वोट ट्रान्सफर होणार नाही. दुसरी गोष्ट, तुमची विनेबिलिटी किती आहे त्याच्यावर ते डिपेंड आहे. तुमच्या पक्षाला आत्ता कितपत स्थान जनतेमध्ये राहिलेलं आहे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आणि जनता नेहमी स्कोअर पाहते आणि आता स्कोअरचा जमाना आहे सगळीकडे, जो तो आपला पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याच्या नादात आहे. आणि ajitpawar गटाची एक महत्वाची भूमिका काय आहे की त्यांना माहिती आहे आपण केंद्रात फारच कमी आहोत, केंद्रात वीक आहोत आपण, आणि केंद्रात जर आपण चांगल्या पद्धतीने वाढलो तर केंद्रातला निधी मिळवणं, केंद्रातल्या मंत्र्यांशी त्यांच्याशी चांगलं संधान साधून एखाद दुसरं मंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेणं हे कदाचित अजित पवारांना करावं लागेल की आता अजित पवारांना पाच वर्षांशिवाय कुठली निवडणूक नाही केंद्रातली तरी, जेणेकरून खासदारांची संख्या वाढवू शकते. पण अजित पवारांना महापालिकेत जर आपली ताकद आता दाखवायची असेल तर ते स्वबळावर लढण्याची शक्यता असू शकते आणि कदाचित आपल्याला पुण्यात पण ते स्वबळावर लढणार लढणार अशी मध्ये कुठेतरी आपल्याला बातमी पाहायला मिळाली होती. त्यामुळे कदाचित जर तसं झालं तर मग हे एकमेकांच्या मैत्रीपूर्ण लढती जशा विधानसभेत दिसल्या तशाच लढती आपल्याला या महापालिकेत पाहायला मिळू शकतात.
पुण्याच्या गुप्ते मंगल कार्यालयातच अजित पवारांनी घोषणा केली होती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढू. अर्थातच आता जर आपण पाहिलं पुन्हा हा केसरीवाड्याच्या इथे
कुठल्या गुप्ते मंगल कार्यालयात, हा हा म्हणजे त्यांनी काही ती बातमी गुप्त ठेवलेली नाहीये, त्यांनी ती उघड केलेली आहे.
एकंदरीतच, त्यामुळे जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीच्या म्हणजे sharadpawar गटाच्या सात आमदार जे आहेत त्यांना आपल्याकडे ओढून घेण्याचे, खासदार जे आहेत त्यांना आपल्याकडे ओढून घेण्याचे प्रयत्न अजित पवारांच्या गटाकडनं सुरू असल्याची बातमी, तशा चर्चा समोर येत आहेत.
खासदार
भविष्यात हे सात आमदारांना खेच खासदारांना खेचून घेण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यश येतं का हेच पाहणं महत्वाचं आहे.
खासदार नक्की.
आणि या सगळ्यावरचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.